सायबर चौकात भीषण अपघात माजी कुलगुरूच्या कारने पाच सहा जणांना उडविले चार जण ठार तर तिघे जखमी कोल्हापूर सायबर चौकात भरधाव वेगाने येणाऱ्या कारने वाहनांना धडक दिल्याने झालेल्या भीषण अपघातात शिवाजी विद्यापीठचे माजी कुलगुरू वसंत मारुती चव्हाण वर्ष चौऱ्याहत्तर राहणार शाहू टोल नका आणि के चौगले वर्ष बावीस राहणार पोरले तर ठाणे हर्षद सचिन पाटील वयवर्ष सोळा आणि प्रथमे सचिन पाटील वयवर्ष एकोणीस दोघे राहणार दौलतनगर राजारामपुरी कोल्हापूर या चौगासख्या भावांसह दोघे मयत झाले असून तिघेजण जखमी झाले असून त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत अधिक माहिती अशी की यातील मयत माजी कुलगुरू हे स्वतः कार चालवीत भरधाव वेगाने कार चालवीत येत असताना त्यांना अचानक हार्ट अटॅक आल्याने त्यांचा पाय ब्रेकवर पडल्याऐवजी ॲक्सिलेटरवर पाय पडल्याने त्यांची चार पाच वाहनांना उडवण्याची माहिती समोर आली आहे ही घटना दुपारी दोनच्या सुमारास घडली आहे हर्षद आणि प्रथमेश हे दोघे सख्खे भाऊ दुपारच्या सुमारास राजाराम तलाव येथे पोहण्यास गेले असताना ही दुर्घटना घडली असून या दोघांना त्यांची आई जेवून बाहेर जावा असे म्हणत असल्याचे त्यांच्या नातेवाईकांकडून माहिती मिळाली अनिकेत चौगले हा एका क्लबमध्ये नोकरी करत असल्याचे समजते तो एकुलता एक, एक मुलगा होता माझे कुलगुरू वसंत मारुती चव्हाण हे आपल्या कुटुंबियांसमेत राहत असून त्यांना पत्नी दोन विवाहित मुली आणि एक मुलगा कॉलेजमध्ये शिकत आहे हर्षद सचिन पाटील याच्या झालेल्या अपघातात मयत झाल्याची माहिती सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे उस्ताद प्रतिनिधी रुपाली चव्हाण कोल्हापूर